कुठले?
रात्री ह्यांना किती वाजता आणली? आठ वाजता आणली.
हा.
तिथे आठ वाजेपर्यंत चरत होत्या.
हा,
काय करता पुढं?
चारा ना? हो,
आणि अशी रमली व्हायची तर काय होतं होणार?
काप इथं चारा काप तू. टॅबला आहे बाबा, जा खाली कर सगळं,
झोडून झाला बहुतेक.
जा.
बापू, माल्या झाडू आहे वाडा तेवढा लोटशील?
हा
तिथे घराकडे नेलीस तरी चालेल ती झाडू एक वाड्यात.
जा, चल त्यांना खाली लाव आणि मग माझ्या काठी दे.
खाली कुठं? खाली नाही.
कुठं?
पुढे पुढे गेली की मग रमते ती बाबा. इथं घराशी लय आखाडा मला त्रास देत होती. पप्पासला आणि मला एवढा त्रास देते ना आजपासून. भाताच्या आऊ असं पोटऱ्या फुटल्यात ना, त्या खाया बघतात ती चुंदऱ्या.
हा, गोड ला गोड लागत असेल त्यांना.
हम्म. आणि हा हा काय चराय रे, तो भाईंचा पाडा बघ खाली आहे.
भाईंचा पाडा आहे तो.
काय माणसाचा होतो नाही कसला भात. तर आणि तर झाला असता ना की गेली असती रे अशा दोन दिवस अशी अशी केली असती. इथला भात त्यांचा उभा चांगला सणसणीत होता, तो खूप केला पाऊस.
नंतर जा तो एक दोन दिवस जा त्यांच्याकडे.
बघ त्याच्या मॅडमचा आधी कन्फर्म करू दे काय आहे तो, नंतर मग पोरीला फोन लावून सांग. जर बोलवलं तिनं तर मग निघा, नाही तर थांब बघू उद्याचा आणि परवाचा दिवस, रविवारी डायरेक्ट सकाळी निघा. मस्तपैकी असा खाऊन पिऊन आराम करा अजून जाडजूड व्हा मग
तर लय झालाय काम, शरीर शरीर खचतलंय.
असतो. मग आम्ही बघ काली पडलाय कशी नुसती. त्या किती दिवस पंधरा दिवस घराशी भातच कापताय. ही चोंडकी का बा घरात ने तेवढा भात एकटीन वरती डोक्यात नेलाय.
मग
नानीच कावल्या कराया पप्पाच बांधाय आणि मी वजी न्यायला, तुम्ही मानाची शिर दुखते तरी काय करायचं.
आपल्या घराजवळच भात बस झाला मम्मी. घराजवळची शेती आहे ना तीच बस.
खाल्ला तर
आगाराच्या ढिगारा नको. आग आगाराच्या ढिगारा नाही करायचं जास्त.
खाल्ला खाल्ला नाही हा असेल. चर चर चर
बघतोय तो, तो बघतोय. चरतायत, चरू दे.
त्यांना चरू दे, पण इथं कापते ना वैशी वासरा ना. तिथे पप्पाच्या आकडीत इला आहे बघ, तर जाऊन घेऊन ये.
हा
पप्पाच्या आकडीत तिथे इला आहे ना, तो जाऊन घेऊन ये.
हा
आपण इथं चार कापू जा. मी इथं आहे तो जा घेऊन ये.
संकुल आणि सांगू काय येतं ना?
तो वाडा लोटतोय, जा त्याला वाडा लोटाय सांगितलंय.
थांब आलो.
पप्पाच म्हणते वा गायला बघून थोडी चार कापायची वासराना. लगेच या.
हो, आता विला घेऊन जाऊ आपण मस्त चार कापायला.
काय म्हणतेस? हाच विला ना पप्पांच्या आकडीला होता. कसला धारदार आहे विला.
काय उठली काय बाहेर?
हो उठले, बारकी पण उठली.
तिला आणायची.
हे करते ना,
काय करताय? तोंड होतंय?
तोंड धुतात, खातायत पितायत,
काय आहे खायला?
चहा बी पितायत.
बटर बिटर आहे, दुसरा काय नाही.
का कापता ना चारा? काप इथं
नेऊन टाकतील काय त्यांच्या पुढे?
चारा ना. हो
आणि अशी रंगली व्हायची तर काय होतं म्हणणार.
काप इथं चारा कापतो. मग एवढ्या ते वरती तर धुका पसरलाय, त्या डोंगरावर जातात गुरं लावायला, रोज जायला लागतो त्या. पण पण ते वरती मग रोज त्याचा व्यायाम भरपूर होतो हा पायाचा. आई आता चारा कापते, तो मस्त चारा घेऊन आपल्या वासरांना जातो. मुरली मुरली आणि चतुर दोन वासरांची नाव आहेत.
दादूला वरड, दादूला त्या कशावर वरड.
आवाज दिला तर येईल का आवाज त्यांना? हरली दिली तर. ए दादू जाते की गेले की कर
काय करू?
दूध दूध जा बर, इथं आम्ही गाय बघतो.
तिथला मधला निघाला काय मोडला?
जा
नाही, ते खांब तिकडचा तुटलाय.
जा,
मी जरा चालल्यासारी करील ते इकडे उड्या मारेल.
नाही आम्ही आहो, जा का काठी देऊन जा,
ए उमे, हा जा.
जा काठी देऊन जा,
काय चांगली जुना आहे मी.
काठी देऊन जा,
काय उडान करते ती?
करू दे, ते काय आलं? ढोर जर काटलं घेऊन करणार तर ढोर आवाज काटलं दिलं पाहिजे.
जा काठी देऊन जा, जा काठी देऊन.
तिला तिकडे पुढे जायला पाहिजे तिकडे.
ढगबग कसं झाले ते मला वाटतं दोन दिवस पावसाचा दिसतोय अर्धा तर.
तर
म्हशीला नाही सोडत, म्हशीला नाही सोडत.
जाते वाड्या.
नाही पण बाहेर थोडीशी ठेवायची जरा हवेला, म्हणजे गोचडी बिचडी असली ना तर ते उतरते.
थांबत नाही, रेलकू घेऊन यायला लागतो भात.
नाही बाहेर इथं काढली ना जरा गोचडी बिचडी मस्त जरा हवेशीर राहतात.
रेलकूला घेऊन उभा राहायला लागतो.
तिजो काय भारी आहे. हा हा कुठले?
रात्री ह्यांना किती वाजता आणली? आठ वाजता आणली.
हा.
तिथे आठ वाजेपर्यंत चरत होत्या.
हा.
तिकडं मी आज शोधतोय शोधतोय, आयला केलं कुठं वराटतोय, घंटी नाही वाजत ना आता.
आ, ती बघ, ती बघ कुठे गेली ती. तिचं हुशार झाले.
ती हुशार म्हणजे बाराच आहे. तू ये नाही तर राह. आणि चल बघ गेली.
<laughs>
वरण आणता
काय
काय?
वरतून?
हो, दोन वरती आणता. मग मला त्याच्यातच दिवस जातो.
इकडं असे बांधले असते ना ते वासराला. इथं इथं बघा कसला गावात आहे तो.
तो वासराला बांधून ती दूध द्यायला जाते, त्याला जवळ उभा राहायला लागेल.
अरे देवा.
अरे हा, मग बरोबर ती तशी उभी राहत असेल.
दूध द्यायला जाते त्याला. हा, बाहेर उभी राहते लगेच. राणी कशी भात घेत नाही दूध, पण तो सोडित नाही का त्याच्या बरोबर माहित आहे?
हा. हा.
तिच्या बरोबर जायच नाही, ह्याच्या बरोबर.
<laughs> चल चल.
चल
काल लय उंडरत होता काल घराच्या वरती. चल चल चल
ये
चल.
हे मी जायचंच नाही त्या गायींबरोबर. तो बघतोय.
हम्म, चल.
ये चल चल तू
अरे लगेच गेले ते.
किती आली
ते पोचले तिकडं.
हो. आवाजात पुढं ये कुठं जाते? आतला बा आता छाताशी काय झाले.
हा,
काढला नाही दूध,
काल रात्री दूध काढलं नाही.
मग परत काढायची पानावली ती नाही. मग तो आटतो दूध, दूध आटतो तो.
हा, आटो.
हम्म
हा हा बरोबर.
हो.
नाही ते जात तिथे तिथे थांबव. खुरपाटा जीव चरतच नाही.
हा?
मोठ्या गावात नको.
असं बारकासा.
हा, खुरपाटा हो.
कवळा पाहिजे, कवळा.
हे रानात जा. नाही पप्पा पण आवाज कसा आहे?
हा वासरू.
हा, पप्पा सारखा आवाज करा.
आला मम्मी, चार कापलेस? थांब, नेतो मी, थांब, नेतो मी.
त्यांच्या पुढ्यात नेऊन टाक.
नाही तिथे ना खाणं नाही ना.
दे चार, चल.
नीट घे.